Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तहानलेल्यांना पाणी मिळावं हाच खरा मानव धर्म, हीच माणुसकीची भावना जपली आहे उमरेड युथ फाउंडेशनने. श्रीराम नवमीचे औचित्य साधत उमरेड आगार व उमरेड नगर परिषदेच्या सहकार्याने उमरेड युथ फाउंडेशनच्या वतीने पाणी प्याऊ उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. एप्रिलच्या सुरुवातीलाच उन्हाच्या तीव्र झळा जाणवू लागल्या असून पारा 40 पार जाण्याच्या मार्गावर असताना एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या अंगाची काहिली लक्षात घेता त्यांच्या तृष्णातृप्तीसाठी स्वच्छ व गार पाणी सहज मिळावं यासाठी फाउंडेशनने हे समाजोपयोगी कार्य हाती घेतलं आहे. या उपक्रमाचा प्रारंभ उमरेड आगाराचे सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक रतन रामटेके, दीपक झाडे, सुरेंद्र तरार आणि नगर परिषदेच्या एरिका ताजने यांच्या हस्ते झाला. यावेळी उमरेड युथ फाउंडेशनचे संस्थापक अनिल कुमार गोविंदानी, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे, संयोजक सचिन कुहीकर आणि इतर पदाधिकारी यांची विशेष उपस्थिती होती. प्रवाशांना मोफत पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणारा हा उपक्रम म्हणजे माणुसकीचा धर्म जपणारा एक प्रेरणादायी उपक्रम होय. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर.